प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चौदा जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली दोन व्हिलनचा खात्मा झालेला आहे. सावनीचं भांडं तर फुटलंय आणि मिहिकाला नियतीने शिक्षा दिली. ज्या बाळाच्या जोरावरती मिहिका इकडे आता मिहीरला आपलंसं करू पाहते, त्याच बाळाच्या बद्दलचं खूप मोठं सत्य आता उघडकीला येणार आहे. इकडे ज्या वेळेला डॉक्टरांसोबत मुक्ता आणि सागर बोलत असतात तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करते, काय करू मी, माझे रिपोर्ट चेंज करण्यासाठी कुणाला शोधू का? आणि ती एका वॉर्ड बॉयला शोधते आणि त्याच्याशी काही बोलणार रिपोर्टबद्दल. तितक्यात मुक्ता सागर येतात. मग ती विषय बदलते आणि डॉक्टर काय म्हटले असं सांगते. त्यावरती मुक्ता म्हणते, काही नाही, रिपोर्ट आज दिवसभरात येतील आणि मग बोलू ना पुढचं पुढे आपण, चल घरी. असं म्हणत ते सावनीला घरी आणते, तिला आपल्या रूममध्ये बसवते. तोपर्यंत इकडे ती मिहिकाला कॉल करते, मिहू कुठे आहेस तू? मिहिका सांगते, मी गोखले रोडवरती एक पुस्तकांचं एक्झिबिशन आहे त्या ठिकाणी आलेली आहे ताई, मी येतेच आहे घरी. यावरती मुक्ता म्हणते, ये लवकरात लवकर, मी तुझी वाट पाहते आहे. असं म्हणत ती आता मिहिकाची वाट पाहत मिहिकाला घरी बोलवते. त्यानंतर इकडे आता नुकताच अंघोळीवरून मिहीर बाहेर आलेला असतो, तो टॉवेलवरती असतो आणि कोमल हे पाहते, आपल्या डोळ्यावरती हात ठेवते. मिहीर म्हणतो, अगं काय चाललंय, नवरा आहे ना मी तुझा, मी असा तुझ्या समोर तर नक्कीच येऊ शकतो. असं म्हणत तो मिहिकाला जवळ घेतो, इकडे कोमलला जवळ घेतो. कोमलला जवळ घेतल्यावरती तो तिला सांगायला लागतो, एक काम करशील का? कोमल म्हणते, मला सोड ना मिहीर, मला खूप लाज वाटते. यावरती मिहीर म्हणतो, एका अटीवरती सोडेल, तू मला माझं शर्ट काढून दिलंस तर. मग आता इकडे लगेचच कोमल त्याला एका एक शर्ट काढून देते, जे शर्ट आता त्याला मिहिकाने दिलेलं असतं. कोमल ते शर्ट देते आणि तिकडून पळ काढते. मिहीर ते शर्ट पाहतो, मिहिकाने दिलं असल्यामुळे पुन्हा ते आता तो कबर्डमध्ये ठेवतो, दुसरं शर्ट घेतो आणि दुसरं घालतो. आता त्याला मिहिकाच्या कोणत्याही आठवणी नको असतात किंवा मिहिकापासून जितकं लांब राहून कोमलच्या जितकं जवळ येता येईल तितकं तो पाहत असतो. तोपर्यंत इकडे सावनीला सकाळी हाताला धरून इंद्रा उठवते आणि ए सावने चल, तुझा खेळ संपलेला आहे. सावनी लगेचच आता काय झालं काय झालं असं आंधळेपणाची ऍक्टिंग करायला लागते. त्यावरती मग आता इंद्रा म्हण, बस झालं, तुझी ऍक्टिंग संपलेली आहे, तुझं सगळं भांड फुटलेलं आहे, तू आता कितीही ऍक्टिंग करण्याचा प्रयत्न केलास तरी तुझ्या ऍक्टिंगवरती कोणीही विश्वास ठेवणार नाहीये. चल सावनी चल, तुझा खेळ संपलाय. असं म्हणत आता इकडे मुक्ता सांगते, आमच्या इथे नाटक करून राहिलेस, आम्हाला सगळ्यांना फसवलंस, आम्हाला भुलवलंस आणि या सगळ्यामध्ये इथे पडून राहिलेस, तुझा खेळ संपलेला आहे सावनी. असं म्हणत मुक्ता आता सावनीला हाताला धरते. हाताला धरून तुझे रिपोर्ट आलेले आहेत, तुझे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, तुला दिसतंय, सागरला गिल्ट येण्यासाठी हे सगळं केलंस ना, चल चालती हो इथून. असं म्हणत आता इकडे इंद्रा सांगते, अगं ए मुक्ता, ही अशी नाही ऐकायची, हिला हाताला धर आणि फरफटत बाहेर हाकलून दे असं म्हणत मग आता सावनीला हाताला धरून स्वाती आणि मुक्ता बाहेर फरफटत हकलतात. सावनी खाली पडते आणि ती ॲक्च्युली बेडवरून खाली पडते. हे तिचं स्वप्न असतं आणि ती विचार करते नशीब नशीब हे स्वप्न आहे, पण हे स्वप्न सत्यात उतरायला वेळ नाही लागणार, कारण थोड्याच वेळात रिपोर्ट येतील आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह म्हणजे मला दिसतंय असं आल्यावरती मग मात्र आता मला काही करताच येणार नाहीये किंवा मी या सगळ्यामध्ये काही करू शकणारच नाहीये असं म्हटल्यावरती मग आता सावनी विचार करते काय करू, मी पळून जाऊ का, कुठून पळून जाऊ, म्हणजे ह्या खिडकीतून मी साडी लावून पळून जाऊ का, नाही नाही पण साडीचं टोक तुटलं आणि मी खाली पडले तर नाही, मला या सगळ्यामध्ये हे करता येणार नाहीये. तोपर्यंत इकडे आता मुक्ताच्या हातामध्ये सावनीचे रिपोर्ट आलेले असतात आणि तोपर्यंत इंद्रा म्हणते काय ग मुक्ता, काय आहे हे, यावरती मुक्ता सांगते मम्मी सावनीचे रिपोर्ट आले. त्यावरती मग आता इंद्रा म्हणते बघ की मग. मग ज्या वेळेला मुक्ता रिपोर्ट काढते तोपर्यंत सावनी आलेली असते आणि सावनी विचार करते चला चला मला तर लवकर पळायला पाहिजे. पण ज्या वेळेला मुक्ता सांगते मम्मी खरंच सावनीला दिसत नाहीये असं ह्या रिपोर्टमध्ये म्हटलंय, मग पळणारी सावनी लगेचच रूममध्ये येते आणि हे कसं घडलं, तिला काही कळतच नाहीये की हे रिपोर्ट आता असे कसे काय आले, नक्की काय झालंय तिला काही कळत नसतं. पण तोचपर्यंत तिला आनंद होतो, चला रिपोर्टवरचं नाव बदललं असेल का किंवा रिपोर्टच बदलले असतील का, मी तर डॉक्टरांना पैसे पण नाही दिले, डॉक्टरांना पैसे नाही दिले, काही नाही दिलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये या गोष्टी कशा काय घडल्या असं म्हणत ती विचार करत असते. आणि हे रिपोर्ट चुकून जर का आले असते आणि खरे रिपोर्ट आले असते तर, आणि खरे रिपोर्ट आले दोन दिवसात तर आजचं मरण तर उद्यावर ढकलले पण असं म्हणत असताना तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता ज्या वेळेला तिकडे येते त्यावेळेला इकडे आता ती सांगते सावनी अगं खरंच मला माफ कर, मी तुझ्यावरती डाऊट घेतला. सावनी म्हणते डाऊट? यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते हो मी तुझ्यावरती डाऊट घेतला, कारण ना कारण या सगळ्यामध्ये आता मला वाटत होतं की तुला दिसतंय, पण आज रिपोर्ट आल्यावरती मला कळलंय की तुला दिसत नाहीये, खरंच मला माफ कर, पण आता काहीही झालं तरी सुद्धा मी तुझे डोळे जोपर्यंत बरे करत नाहीये मी या सगळ्यामध्ये हार मानणार नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता विचार करते, मुक्ता निघून जाते. सावनी विचार करते चला पण हे घडलंय तरी कसं, पण माझे खरे रिपोर्ट जर का समोर आले तर मग काय करू मी, मग काय करू असा विचार करत आता ती स्वतःशीच बोलत असताना मिहिका येते आणि तिचे खरे रिपोर्ट तिच्या हातात देते आणि दार लावून घेते. त्यानंतर मग आता सावनी म्हणते म्हणजे म्हणजे तुला आधीपासून माहीत होतं का, आधीपासून माहीत होतं की मला दिसतंय, तू माझ्यासोबत डबल गेम खेळतेस, तू डबल गेम खेळतेस, बोल लवकर काय आहे हे सगळं असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सांगायला लागते लगेचच इकडे मिहिका की हो, त्या दिवशी रात्री जेव्हा तू उठली होतीस तेव्हा ते झुरळ झुरळ ज्या वेळेला तिकडे बघितलंस हे मी पाहिलं होतं आणि ते झुरळ आता तू बघू शकतेस हे सत्य मला कळालं होतं. त्यावरती त्यावरती मग लगेचच इकडे लगेचच चिडलेली सावनी तिचा गळा धरते, म्हणजे तू माझ्यासोबत डबल गेम खेळतेस का आणि हे रिपोर्ट का बदललेस? त्यावरती मिहिका म्हणते अगं ऐक तरी माझं म्हणणं, मला तुझ्या मदतीची गरज आहे, तुला माझ्या मदतीची गरज आहे, आपण जर का एकमेकांची मदत केली तर या सगळ्यामध्ये आपण पुढे जाऊ. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते तुला कसली मदत पाहिजे? त्यावरती ती सांगायला लागते मला मिहीर पाहिजे, ॲट एनी कॉस्ट जर का मिहीर माझा झाला तर मी तुला मदत करायला तयार आहे, तुझं गुपित हे गुपितच राहील आणि या सगळ्यामध्ये तू आता मिहीरला मिळवण्यासाठी मला मदत कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघीजणी हात मिळवणी करतात. सावनीच्यासाठी ही डील योग्य असते कारण तिचं भांडं लपून राहणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि त्याचबरोबर आता इकडे मिहिकाला सुद्धा मिहीर मिळणं तिच्यासाठी गरजेचं असतं. त्यामुळे कोमलचं आयुष्य बर्बाद करून आता इकडे मिहीरला मिळवण्याचा तिचा प्लॅन असतो. बरं, हे सगळं चालू असताना मुक्ता इकडे सागरच्या इथे येते आणि ज्या वेळेला मुक्ता सागरच्या इथे येते सागरचं काम चालू असतं आणि मुक्ता म्हणते सागर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे खरं सांगू का तर मी सावनीवरती संशय घेतला होता, सावनीला सगळं दिसतंय असं मला वाटत होतं. सागर म्हणतो तुम्ही सावनीवरती नाही तर तुम्ही माझ्यावरती संशय घेतलात, कारण मी मी सावनीला चांगलं ओळखतो हे मी तुम्हाला शंभर वेळा ओरडून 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 सांगण्याचा प्रयत्न करत होतो ना. यावरती मुक्ता म्हणते सॉरी, म्हणजे मला तुम्हाला दुखवण्याचा खरंच हेतू नव्हता, पण पण माझ्या हातून हे नकळत घडलेलं आहे, याच्यापुढे असं काही होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते, सॉरी. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता सागरला सॉरी म्हणत असते आणि त्याच वेळेला इकडे मात्र मिहिका सांगत असते लगेचच सावनीला आपण दोघी एकमेकांची साथ दिली तरच आपण दोघी जणी या घरात टिकाऊ लागू शकू. दोघी हात मिळवणी करतात, दोन्ही व्हिलन एकत्र आलेले असतात आणि त्यामुळे त्यामुळे आता मुक्तासाठी कठीण प्रसंग असतो. इकडे तोपर्यंत मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि त्याच वेळेला ती आता विचार करते की सावनीचे रिपोर्ट तर आलेत खरे, पण अजूनही तिच्या मनातला डाऊट काही जात नसतो. तिला सिक्स सेन्स सांगत असतो की नाही नाही सावनी अजूनही काही नाटकं करते आहे, म्हणून आता मुक्ता तिची अजून टेस्ट घ्यायचं ठरवते. मग सावनीला ती आता म्हणते सावनी बस मी कांदा पोहे केलेत, तुला कांदा पोहे खायला देते आणि मग ती तिला डायनिंग टेबलवरती बसवते कांदा पोहे खाण्यासाठी आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये कांदा पोहे घेते. कांदा पोहे घेतल्यावरती मग आता ती दोन एकदम तिखट जाळ मिरच्या घेते आणि त्या मिरच्या त्या कांदा पोह्यावरती कापून कच्च्याच टाकते.
कच्च्याच मिरच्या टाकून आता जर सावनीला दिसत असेल तर ती त्या मिरच्या काढण्याचं करेल काम किंवा खाणार नाही किंवा काहीही करेल, म्हणून ती विचार करते आणि त्या मिरच्या आता इकडे पोह्यामध्ये टाकून लगेच सावनीला देते. सावनी आता तिकडे वाट पाहत असते. ती ज्या वेळेला मुक्ताने दिलेले पोहे पाहते आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे अजूनही हिला माझ्यावरती डाऊट आहे, तर नाही नाही आत्ता जर काही मिरची मी खाल्ली तर मला त्रास होईल आणि नाही खाल्ली तर मुक्ताला समजेल की मला दिसतंय, काहीही करून मला आता करायलाच पाहिजे नाटक. त्यानंतर ती एक घास खाण्याची ॲक्टिंग करते आणि मुक्ता पाणी दे, मुक्ता पाणी दे, मिरची खूपच तिखट आहे, मुक्ता पाणी दे असं म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता मुक्ता लगेचच ती मिरची घेते, मिरचीचं हे बदलते आणि मिरचीचं ते बदलल्यावरती मग आता ताबडतोब दुसरी ती प्लेट देते आणि सावनी तू आता साखर नाही तर तू आता पाणी नाही तर साखरच खा, पटकन तुला बरं वाटेल असं म्हणत ती आता सांगते की मी सगळ्या मिरच्या काढून टाकलेल्या आहेत, आता तू खाण्यासाठी मोकळी आहेस असं म्हटल्यावरती ती आता सावनीला ते खाण्यासाठी देते. पण तोपर्यंत इकडे एक वेगळीच घटना घडते. इकडे मिहिका आता कोमलकडे आलेली असते आणि कोमलकडे आल्यावरती ती सांगते, हे बघ हे बाळ ना माझं आणि मिहीरच्या प्रेमाची निशाणी आहे, त्यामुळे मला काय वाटतं माहितीये का, तू आमच्या आयुष्यातून निघून जा, आम्हाला आमचं आयुष्य सुखाने जगू दे. त्यावर ती चिडलेली कोमल सांगते, हे बघ कदापि नाही, मिहीर माझा आहे आणि मिहीर माझाच राहणार आहे, मी मिहीरला तुझा कधीही होऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तू निघून जा असं म्हणत ती आता मिहिकाला ढकलते. मिहिकाला ढकलल्यावरती मिहिका तिकडून खाली कोसळते. खाली कोसळलेली मिहिका आता मात्र खाली पडते. तितक्यात डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर येतात आणि मिहिकाला तपासायला लागतात आणि ते सांगायला लागतात शी is no मोर असं म्हटल्यावर ती मिहिका खाली पडून आता गेल्यावरती ते मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. मुक्ता डोक्याला हात लावून रडायला लागते. आता हे कुणाचं दिवा स्वप्न असणार की अजून काय, हे येणाऱ्या भागातच कळणार.